छत्रपती शिवाजी महाराज की.
आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. बंजारा कॉलनी संघ पुसद प्रथम क्रमांक या ठिकाणी. थोडं थांबा.
संत श्री सेवालाल महाराज की.
थोडं.
तर नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि हा आज फायनलचा दिवस आहे आमचा. आणि हे बघा शिलगोंडे झोपून आहेत, फार थकलेत, त्यांनी फार परिश्रम घेतले काल रात्री. अथांग मेहनतीमुळे आम्ही आज क्वार्टर फायनलपर्यंत पोहोचलो, पण हे एवढे घोडे घोडे विकून झोपलेले आहेत.
भैया इतनी रात को कहाँ जा रहे हो?
घोड़ा बेच के सोने जा रहे हैं भाई.
काय उठील की नाही याची गॅरंटी नाही. बघा हसले थोडे थोडे हसले, आता उठील.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. पहा सगळ्यांची तयारी झालेली आहे. आता आम्ही जात आहोत ग्राउंडवर. आता क्वार्टर फायनल, हे पहा सिंहासन एक. तर आता आपण जात आहोत ग्राउंडवर आणि क्वार्टर फायनलला आता सुरुवात होत आहे. आता आपला क्वार्टर फायनल आहे फुलसावंगी या संघासोबत, चांगला संघ आहे. तर विजयी भव, सगळ्याची तयारी झालेली आहे. आणि आम्हाला कमेंट करत असतात आमचे परिसरातील लोक की मॅचचे व्हिडिओ टाका. मॅच चालते 1 तास 1.5 तास, तर ते आम्ही टाकू शकत नाही, कारण ब्लॉगिंगच्या याच्यात 1-1.5 तासाची मॅच टाकू शकत नाही आपण. आणि दुसरी गोष्ट अशी की दुसऱ्या चॅनलवर पण टाकत असतो मॅचेस सामने, पण काय होतं ना, आम्ही सगळे खेळायला असतो, खेळत असतो आणि मग शूटिंग काढणार कोणी नसतं. जर एखाद्याने काढली बाय चान्स तर आम्ही ते टाकत असतो, तर अपलोड करत असतो व्हिडिओ. पण ते तसं काढणार सुद्धा कोणी नसतं आणि आपल्या मोबाईलमध्ये काढायचे म्हटलं ना तर मग स्टोरेज फुल होतं, तर आपल्याला ते काढू शकत नाही तसं, तर तसं अवघड होतं जरा. तर पहा हे आहे आपला फ्लॅट. काल रात्री आपण इकडे झोपलो होतो, तर ते तुम्ही पहिल्या पार्टमध्ये पाहू शकता कसे कसं आलो आपण काय ते रात्रीचं. ठीक आहे, कारण 2 पार्टमध्ये अपलोड करावा लागतो व्हिडिओ, कारण खूप मोठी अशी टूर होऊन जातं आपलं. तर असा असतो फ्लॅट भाई. विद्यार्थी दशेत असं राहावं लागतं आमच्याकडे. ह्या आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील गोरगरीब होतकरू विद्यार्थी सगळे, हो शेतकऱ्यांची पोरं. आम्ही असं इकडं कधी राहायला येतात, कधी कोणी जॉबसाठी, असं तसं म्हणजे संघर्ष ज्याला म्हणतात स्ट्रगलिंग लाईफ, ती अशी असते. दिसायला दिसायला जरी अशी असली पण एन्जॉय करतात मुलं. होय, तू करतो की नाही? बिलकुल. ठीक आहे, चला. तर हा आपला मित्र आहे, आम्ही ग्रॅज्युएशनला सोबत होतो. आता हा इथे जॉब करतोय, तर जॉब करतोय म्हणून तो इथे आहे. तर त्याला माहिती आहे की मी सामने खेळायला आलो, तर ते काल रात्री आपण इकडे झालो मग. तर आता आपण जाऊ ग्राउंडवर. ठीक आहे, चला. आपल्याला बुटं टाकायचे. पा गरिबाची परिस्थिती म्हणतात, यावर्षी गरीब आहे, पैसे नाहीत, पाय बुटं फाटले. हे अवेलेबल नाही अरे, म्हणून मला हेच आवडतं बूट. याची ग्रीप चांगली आहे, याची ग्रीप चांगली आहे, तर हेच बूट घ्यायचे आपले. जीपे करू शकता तुम्ही, गुगल पे. <laughs> आपलं हे चालू झालेलं आहे ना युट्यूबला, काय म्हणतात त्याला, सुपर चॅट चालू झालेला आहे. लाईव्ह जर गेलं तर तुम्ही आपल्याला आहे ना ते पैसे पाठवू शकता. असं 5-5 रुपये पाठवा, आपले आपले तरी पाठवत जावे, 5-5 10-10 रुपये.
बरं, मी टाकतो या ब्लॉगवर नक्की.
हो. <laughs> घे करा. चला मित्रांनो, आता आम्ही चाललोत पा, इकडे आपली गाडी खाली आणि इकडूनच आलो आपण रात्री. काय इथे काय दिसत नव्हतं, इथे पुढे आहे ना गेट आहे मोठा, रस्ता पण कळत नाही काय नाही. तर जसं आपण म्हटलो की आपलं ते सुपर चॅटचं चालू झालं, लाईव्ह गेलं ना तर 5-5 रुपये असे पाठवता येतात. तर तेवढं मॉनिटाईज झालेलं आहे चॅनल आणि 2-3 दिवसात आपला चॅनल फुल मॉनिटाईज होऊन जाईल. आपण करू जरा सेलिब्रेशन काहीतरी मॉनिटाईज झाल्यावर. ठीक आहे, चल तू ये ग्राउंडवर. चला तर आपण जाऊ आता ग्राउंडवर. ठेवून द्या आता मागे असं सगळे हे स्वेटर वगैरे ठेवून द्या रे. हे बाय आपली किट वगैरे इकडे जायचं आता. आता आपण जाऊ ग्राउंडवर, निघू लवकर. बाय बाय बाय, भेटू लवकरच. ठीक आहे, ये ग्राउंडवर, तुझं झालं ना तर काम वगैरे झाले तर. चल बाय, चला बाय.
आता क्वार्टर चालू होती काय फायनल?
तर मित्रांनो आता आम्ही आलो पा नाश्ता करायला. आपले खेळाडू मित्र येतात आधीपासून नाश्ता करत आहेत. अंडा राईस द्या, मी एक अंडा राईस घेतो. पा आता आपले प्लेयर्स आपले लगेच मॅच आहे ना, थोडासाच खातो मी, जास्त खात नाही.
पाहतो रे पहिले.
हे साई एक चम्मच घे, स्पून,
समज.
टेक वन स्पून. मस्त आहे ना, चांगलं बनवलं पण. तर मित्रांनो अशा प्रकारे झालेला आहे सकाळचा उपहार आणि आता आम्ही चाललो कॉफी पियायला. चहा पियायचा कॉफी नाही, गाड्या पा गाड्या पा,
कॉफी कॉफी आम्ही मोबाईल पाहतो, गाडी पाहतो.
मोबाईल पाहत पाहत तुम्ही चालले लांब होताल, कायमचे मोबाईल मध्ये राहता.
आम्ही मोबाईल
चला किती आहे, 6 आहेत ना, मामा ते तिकडे थांबून आहेत. तर भाई आता पिऊत आपण मस्त चहा.
बोलत का तरी थोडा बडा बोलून
सुरके पियो, सुरके पियो.
नंतर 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 इकडे जमना. भाऊ भाऊ, आम्ही 100 किलोमीटर आलो.
चला आता आपण जाऊ खेळायला डायरेक्ट ग्राउंडवर. आम्ही 100 किलोमीटरहून आलो.
आम्ही 100 किलोमीटर आलो.
पहा, सामना सुरू आहे. आम्ही आलोत आता ग्राउंडवर. चष्मा लगाव ना सर, सर चष्मा लावून आहेत मस्त आता. <laughs> क्या नाम है आपका? 2 तास झालेत सामना सुरू आहे आणि आता वाजलेले आहेत 12. त्याच्यानंतर आहे आपला हा 1:30 वाजत, 2 1:45 झालेत ना? हो, 1:45 झाले. तर याच्यानंतर आहे आपला सामना. हो, 1:45 बजले. ठीक आहे. तर आता याच्यानंतर आपला सामना आहे क्वार्टर फायनलचा फुलसावंगी सोबत. तो खेळायचा आपल्याला उन्हातच. आणि आता आपण करू जरा कॉमेंट्री. माईक आलेला आहे आपल्याकडे. हे बघा. हॅलो, हा अभी ले रहा, अभी चालू. तर अतिशय रोमांचक असा सामना भर दुपारी उन्हामध्ये लाई लाई होताना दोन्ही संघाचे खेळाडू आणि प्रेक्षक सुद्धा इथे बसलेले आहेत. साहेबुदा आमचे वरुड संघाचे कर्णधार मेहमूद शेख, चष्मा लगाव ना, क्या नाम है आपका? भूपेंद्र जोगी. आणि आपल्या संघाचे खेळाडू काही तिथे बसलेले आहेत मंचावर. तर असा हा चुरशीचा हा सामना आणि चढाओढ सुरू आहे ते दोन्ही संघांमध्ये जिंकण्याकरिता. मित्रांनो, आता क्वार्टर फायनल झालेली आहे. आपण गेलो सेमीला. अदनानला हरवलं आपण, पण अदनान अच्छा केला, बहुत अच्छा केला. चांगले खेळले, मॅच एक नंबर झाली. 14 पॉईंट बनवलेत त्यांनी आणि खूप चांगले खेळले. ऊन किती होता हे पाय, ग्लुकोज ग्लुकोज काय, ग्लुकोज ग्लुकोज किसका आहे?
ग्लुकोज नाही, ग्लुकोज ग्लुकोज नाही,
कोणाला पाहिजे? आपल्यालाच पाहिजे का?
आपल्याला घेतलं आता
हो चला घ्या, नाही नाही असू द्या.
वो लेके आएगा तुमने सर?
तर हे पहा भाई, हात कसे झालेत लाल लाल. मातीचा ग्राउंड आहे ना, त्याच्यामुळे असे हात होतात. तर असं खेळणं वगैरे मस्त चालू असतं, जरा मजा येते. आता सेमीचा मॅच आहे, सेमी आपण थोड्या वेळात खेळू. एक सेमी फायनल सुरू आहे, त्याच्यानंतर आपला सेमी फायनल. तोपर्यंत आम्ही येतो आता जरा चहा वगैरे पिऊ. ठीक आहे काय? अच्छा चला मित्रांनो, सेमी फायनल झालेला आहे. आता आपण गेलो फायनलला. आणि हे पाय, हे पहा मसाज करतायत.
साई मसाज करून राहिला.
हे पाय, फायनलची तयारी सुरू आहे का?
फ्रेश व्हायला लागते ना.
चांगलं घासायचं जायला. ते स्किनचा एक लेअर निघला.
नाही नाही नाही, ते हे रे भांडे घासायची आहे का आपल्याला?
हे काय पाचक पोचक पाचक.
भांडे घासायची घासणी ते घेऊन या बरं.
तर पहा भाई, फायनलची तयारी चालू आहे. बोल ना जरा साई, काहीतरी बोल.
हाय गाईस, हाय गाईस.
आ you.
चला भाई, आता फायनल, हो फायनलची तयारी आहे. फायनल खेळू आपण मस्त. कोण कोण करत आहे आणखी?
झालं का?
तुझं झालं का? अरे वा, गोरा पान, गोरा पान. आणि हे कोणतं कट आहे? काय म्हणतात याला?
ए ते काहीतरी म्हणते त्याला
याला काय म्हणतात रे आता? काहीतरी म्हणतात ना, एवढं हे इथं ठेवलं ते
काय ना बोकडा का?
बोकडा.
बोकडा.
चला आता भेटू आपण फायनल नंतर.
फायनल नंतर भेटूया.
तर मित्रांनो आता आहे फायनल आणि 3 वर्षापासून इथे सामने होत होते.
सामना लवकर सुरू करा.
3 वर्षापासून आम्ही इथे हरत होतो. यवतमाळ जिल्ह्यात आमचे
एक वर्षात मी होतो पहिल्या वर्षी.
हो एक वर्षात हा सुद्धा होता, यांना हरवला होता. यवतमाळ जिल्ह्यात आम्ही सगळ्या ठिकाणी फायनल मारले.
दोन्ही संघ ग्राउंडवर हजर झालेले आहेत.
यवतमाळ जिल्हा महाराष्ट्रातल्या यवतमाळ जिल्ह्यात किती तालुके आहेत?
अवघ्या काही मिनिटांमध्ये सामना सुरू होत आहे.
16 तालुके आहेत. 16 तालुक्यात फायनल मारले आम्ही, पण या ग्राउंडवर 3 वर्ष हरलो.
बंजारा संघ पुसद वर्सेस छत्रपती Worriers क्रीडा मंडळ यवतमाळ हा अंतिम सामना, Final match.
आज फायनलला आहे, तर आज आम्हाला चान्स आहे आता फायनल जिंकायचा. ठीक आहे, तर हे फायनल आपल्याला जिंकणंच आहे. चला बेस्ट लक.
बेस्ट लक तुम्हाला पण, बेस्ट लक शिलगोंडे.
चला फायनल आता. चला हो, चला बेस्ट लक. हो हो चला चला,
धन्यवाद.
सामना सामन्याचे पंच म्हणून सूर्याजी राठोड
luck. Thank you thank you. बाप रे बाप, पहिलवानच आहे. हो ना, हो ना, बरोबर.
आणि काजी या सामन्याचे पंच म्हणून माननीय Suryaji Rathod आणि माननीय वीरू काजी.
चला घ्या, चला warm up warm up warm up warm up warm up. ए warm up warm up warm up warm up रे, वॉर्मअप वॉर्मअप. पा आपली किट कशी दिसते बाय, मस्त.
कॅप्टन
चला आता आहे फायनल. हा चला फायनल खेळू, फायनल नंतर भेटू आता.
मान्यवरांचे आभार मानतो की त्यांनी सर्व
चला रेडी रेडी, चला बेस्ट लक बेस्ट लक. येऊ घ्या. असा शाबास.
after long time,
After long time,
सर्व खेळाडूंनी समोर येऊन बसावं.
most awaited moment.
most awaited moment after long time.
संघनायक Banjara संघ आणि छत्रपती Worriers
या ग्राउंडवर
तीन वर्षानंतर इथं फायनल मारला आहे.
फायनल मारलं पहिले.
सर्व संघाच्या खेळाडूंना विनंती की त्यांनी
चला अभिनंदन. चला जमलं जमलं जमलं.
जमलं जमलं.
गरमी पा.
स्टेज समोर येऊन बसावं.
चला मस्त
सगळ्यांनी
सामान. चला बसा लवकर लवकर. तर भाई फायनल झालेला आहे. फायनल आपण जिंकलेलो आहोत.
मला पण काढू दे ना थोडस.
3 वर्ष इथं हारलो होतो आणि 3 वर्षानंतर इथं पहिलं फायनल आहे.
पहिलं फायनल.
असं काही नाही चालू असतं, पण ते म्हणतात कोणी कोणी म्हणतात ग्राउंडच खराब आहे,
लगेच आता बक्षीस वितरणाचा कार्यक्रम
दाड असते दाड.
ग्राउंड खराब आहे, असं आहे. तसं काही नसतं, गेम असतं, चालतं, कधी चालत नाही, असं असतं.
या ठिकाणी संपन्न होत आहे.
पा जिंकलो आपण शेवटी.
आजच्या
ठीक आहे,
3 वर्षानंतर.
या बक्षीस वितरण
आता बक्षीस वितरण चालू आहे.
चष्मा लगाय ना सर.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बिपिन भाऊ
चष्मा लगाव ना सर. चला बक्षीस वितरण सुरू आहे, बक्षीस वितरण पाहू आपण.
व्यासपीठावर उपस्थित सर्व पाहुण्या मंडळांना स्वागत करतो आणि सर्वांचे धन्यवाद. यावर्षी झालेल्या सामन्यात सर्वांचे सहकार्य मिळाल्याने फक्त आपल्याला हे कार्यक्रम पूर्णपणे पार पडण्यात आला आहे. मला बोलता येत नाही, मंचावर कधी बोलता येत नाही, तरी आपल्या सर्वांच्या म्हणजे आग्रहापायी आलो आहे. धन्यवाद.
मामाचं स्वागत. टाळ्या वाजवा रे, टाळ्या वाजवा.
आणि विशेष म्हणजे बंजारा संघाचे ते संस्थापक आहेत, त्यांचं सुद्धा अभिनंदन.
संस्थापक आहे.
बसा.
बंजारा संघाचे वेदांत जाधव, सॉरी आदी आदी वेदांत नाही, आदित्य जाधव या ठिकाणी या.
जा या ठिकाणी आदित्य जाधव.
आणि
फोटो काढा ना.
आदी सर, कृपया आपण मार्गदर्शन करावं अशी विनंती आहे मंडळाची.
सर्वप्रथम आज दिनांक 24 डिसेंबर 22, 23, 24 या 3 दिवसासाठी जे सामने आयोजित केले गेले होते, तर या 3 दिवसासाठी सामने आयोजित केले गेले, त्यामध्ये यवतमाळचे संघ, काही बाहेरगावून आलेले संघ, सगळ्या संघांनी जो त्यांचा सहभाग नोंदवला, या सहभाग नोंदवलाच नाही तर उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन केलं आणि सर्व प्रेक्षकांचं मनोरंजन सुद्धा केलं. प्रेक्षकांची मागणी असते की तुम्ही शॉट मारा, हे मारा, ते मारा, जोर जोरात, म्हणजे त्यांना एक आवड असते की त्यांना पाहायचं असतं हे किती जोरात मारू शकतात. पण ते गेम असतं, गेम पॉलिसीनुसार खेळावा लागतो. आणि एक सिनियर टीम म्हणून, सिनियर संघ म्हणून यवतमाळच्या संघाला एवढंच सांगू इच्छितो की गेम हा गेम पॉलिसीने खेळला गेला तर आणखी त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होते. आता हा वन स्ट्रोक गेम आहे समजा, आणि त्यानंतर तुम्ही जो खेळता हिट स्मॅशिंग गेम, तर स्मॅशिंग गेम हा उत्तम खेळ आहे, त्याच्याकडे जास्त फोकस असावा. हाही गेम उत्कृष्ट आहे. या गेम मध्ये तुमची फिटनेस वगैरे सगळ्या गोष्टी असं मेंटेन राहतील. इतर गोष्टी संध्याकाळी 6 वाजता आगाऊपणा सुचल्यापेक्षा मैदानावर तो वेळ गेलेला कधीतरी योग्यच असतो, कारण त्यामुळे आपल्या बुद्धीला चालना मिळते, आपल्या शरीराची शरीर सुदृढता ही उत्तम राहते. आणि 3 वर्ष इथे सामने झाले आणि तुम्हाला सगळ्यांना रेकॉर्ड माहित आहे. यवतमाळ जिल्ह्यात आम्ही प्रत्येक ठिकाणी खेळलो सर, प्रत्येक ठिकाणी खेळलो, बऱ्याच ठिकाणी हारलो सुद्धा, बऱ्याच ठिकाणी जिंकलो, पण असं कधी नव्हतं झालं की एखाद्या मैदानावर आम्ही सलग 3 वर्ष कुठेतरी हारलो असे. तर हाच तो मैदान की या मैदानावर आम्ही 3 वर्षापासून, गेल्या 3 वर्षापासून हारत होतो. आणि प्रत्येक जण आलो, सामने आले किंवा सामन्याचा पॉम्पलेट आला किंवा काही जरी झालं तरी सगळे आम्हाला चिडवायला लागायचे मग की आता कसं होणार, आता इथे तर तुम्ही हरताच, तुम्हाला इथे दाड आहे ग्राउंड, इथे तुम्हाला काही त्याचा लाभ होणारच नाही. मग ही अशी मेंटॅलिटी क्रिएट, माणसाची मानसिकता ही समाजावर अवलंबून असते. याचं सगळ्यात उत्तम उदाहरण जर कुठली गोष्ट असेल तर हे आमच्यासोबत घडलेलं हे उदाहरण. माणसाची मानसिकता याच घटनेवरून नाही, पण तुमच्यासोबत घडणाऱ्या दैनंदिन जीवनातील ज्या घटना असतात, तुमच्या आयुष्यात घडणारे सुख दुःख ज्या गोष्टी काही असतात, तुमचे शेजार पाजार, तुमचे सोबती संगती हे तुम्हाला कशा प्रकारे बोलतात यावर तुमचं जीवन अवलंबून असतं.
हे वास्तविकता आहे. जर ते तुम्हाला म्हणत असतील तू काहीच कामी नाही, तर मग तू खरंच काही कामी नाही. तुझा मित्र जर तुला म्हणत असेल मला माहित आहे ना तुझ्यात काय ताकद आहे, तू कुठं हारतो, तू हरू शकत नाही, मला माहित आहे तुझ्यात काय ताकद आहे, तू कसा आहे, तू काय काय करू शकतो जीवनात हे मला माहिती आहे. तर ते मित्र आपल्याला काहीतरी कुठेतरी जीवनात यशस्वी ठिकाणी एका उंच ठिकाणी नेऊन आपल्याला पोहोचवणार हे तेवढं निश्चित असतं. या गोष्टी आमच्यासोबत घडलेल्या आणि हे उत्तम उदाहरण होतं. आणि युवा पिढीला, युवा मुलांना मोबाईलवर म्हणजे असं आपण बोलतो वगैरे, कोणी फार डिप्रेशन मध्ये चालले जातात, काही घटना घडल्या, कोणी सोडून गेलं, सगळ्यात महत्वाचं ते ब्रेकअप वगैरे झालं, ठीक आहे, सरळ सरळ सांगणं म्हणजे ब्रेकअप वगैरे झालं, मुलींचे प्रकरण असं वगैरे किंवा प्रेम प्रकरण कोणाचे, मुलगी असो मुलगा असो, या गोष्टी घडतात. आणि खेळाडू या खेळामध्ये एवढी ताकद आहे की त्या स्थितीतून सुद्धा ते आपल्याला काढू शकतात. नाहीतर इतके मुलं पाहिलेले आहेत, इतके यंगस्टर्स पाहिलेले आहेत आम्ही की जे या नादाला लागून वाया गेले. वाया गेलेत म्हणजे त्यांची मेंटॅलिटी डिस्टर्ब झाली आणि ते वाटाघाटीला लागले, दारूच्या व्यसनाला लागले. पण खेळ अशी गोष्ट आहे की याच्या एकदा याच्यात रमलं तर याच्या एवढं मोठं व्यसन कुठलंच नाही. छत्रपती Worriers क्रीडा मंडळाद्वारे हे जे आयोजित सामने होते, असेच तुम्ही दरवर्षी हे सामने आयोजित करत राहो आणि फक्त शारीरिक विकास न होता आपला बौद्धिक विकास सुद्धा यातून घडेल अशी अपेक्षा करतो. आणि शेवटी एक छानसा आपण नारा देऊ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर आपण सगळे हे सामने घेतो. तर ठीक आहे, माईकचा आपण वापर करू की नाही माहिती नाही, पण तरी करू, ठीक आहे, जरा लांब ठेवतो. तुमचा आवाज हा पूर्ण यवतमाळ जिल्ह्यामध्ये गेला पाहिजे, आमच्या पुसदपर्यंत गेला पाहिजे, ठीक आहे. देऊ मग नारा, आहे रेडी आहे सगळे, ठीक आहे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
धन्यवाद. आदित्यजी जाधव यांच्या क्रमांकाचं बक्षीस आहे आणि ते जाते आहे reward goes to Chhatrapati Warriors क्रीडा मंडळ यवतमाळ. दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस जाते आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. बंजारा कॉलनी संघ पुसद प्रथम क्रमांकाचं बक्षीस जाते आहे. संघनायक आणि सर्व खेळाडू, मान्यवर खेळाडू या ठिकाणी येतील. मी आदरणीय मधुकर भाऊ काठोळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी या प्रथम क्रमांकाचं बक्षीस या ठिकाणी संघनायक आणि इतर खेळाडूला द्यावं.
खूप खूप अभिनंदन. सतत यशाचा मार्ग आपल्याला प्राप्त हो ही मंगल कामना आणि शुभेच्छा.
बहुत अच्छा फोटो निकाल.
या ठिकाणी थोडं थांबा.
संत श्री सेवालाल महाराज की.
आदरणीय मधुकररावजी काठोळे सर यांना मी नम्र विनंती करतो. बातमी आहे, या ठिकाणी गाबडा स्पोर्ट कडून प्रत्येक संघाला 500 रुपये बक्षीस दिलेलं आहे.
इकडे इकडे ए खिजर खिजर. बापरे, आपण अंडर 5 मारलं. हा, सेमीफायनल आपण अंडर 5 मारलं.
कशासाठी हे समजून घ्या. ग्रेट मावळा संघ, फुलसावंगी संघ ए आणि बंजारा कॉलनी पुसद यांनी विरुद्ध संघाला 5 अंकाच्या आत हरवलेला आहे.
कमान कमान, बघा बंजारा कॉलनी.
आणि म्हणून या तिन्ही संघाचं गाबडा स्पोर्ट कडून प्रत्येकी 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे.
शाबाश शाबाश.
मी धन्यवाद देतो गाबडा स्पोर्टला आणि ग्रेट मावळा संघाचे जे संघनायक आहेत बक्षीस आहे. आणि मी आदरणीय सुभाषभाऊ जयसिंगपुरे यांना विनंती करतो की त्यांनी 500 रुपयाचं बक्षीस. तिन्ही संघाचं मनापासून अभिनंदन आणि फार फार शुभेच्छा. केलं, ह्या स्पर्धा यशस्वी होण्याकरिता सहकार्य केलं आणि अशाच प्रकारचं सहकार्य आपल्याला दरवर्षी मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो.
असे आपण हा काफी मेहनत के बाद बस
आणि सगळ्यांना कळत नकळत ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांना धन्यवाद देतो, त्यांच्या प्रती आभार व्यक्त करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
प्राइस तर मारलं, पण हे महत्वाचं आहे, अंडर 5 मारलं आपण सेमीफायनल.
धन्यवाद.
कमी आहे पण मेहनतीची आहे.
हा, 5 पॉईंट. चला तर आता भेटू आपण लवकरच पुढच्या नवीन ब्लॉग.
चला, मी पण समोरचा ब्लॉग बनवण्यासाठी जात आहे.
मंडळाच्या कार्यकर्त्यांनी थांबून जावं.
Bye bye.
तू चालला का? येत नाही.
हो, सामान.
29 and I find myself wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.
चला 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 रे चला.
Is this really happening?